विषय मराठी अंतर्गत एक खेळ खेळत आहोत, भाषिक खेळ. मुलांना बघा लिहिता येतं, परंतु मुलांच्या बुद्धीला चालना मिळावी, त्यांच्या जिज्ञासू वृत्तीला वाव मिळावा, यासाठी आपण हा भाषिक खेळ घेतलेला आहे. हां, तर त्याच्यात बघा आपण काय करणार आहोत. याच्यामध्ये मी तुम्हाला तीस प्रश्नांच्या चिठ्ठ्या इथे ठेवलेल्या आहेत, तीस पुडी याच्यात आहे. हां, आता मोहित इकडे या तीस चिठ्ठींमधून कोणती पण एक चिठ्ठी तुम्ही काढायची आहे. काढ बरं. मी आता एक मिनिटाचा वेळ देईल. आता वाच ही चिठ्ठी, एकोणीस नंबरची चिठ्ठी वाच.
ये चालू, ये बंद कर पहले.
हां बघा, त्यांची वाचलेले एवढीशी टिटवी भरलेले तळे आठवी, मी कोण? एवढीशी टिटवी आहे आणि भरलेले तळे आठवते. आपण याला वेळ देऊ. सांग उत्तर, विचार कर. नाही, एवढीशी टिटवी असते आणि ती आठवत असते. कोण आठवतं?
चांद है ना?
विचार करा.
चांद.
एवढीशी टिटवी, एवढंच टिटवी असते, त्याच्यात तळ भरलेलं असतं आणि ती आठवते.
उन्नीस नंबर, उन्नीस नंबर, उन्नीस नंबर,
कोण?
उन्नीस नंबर है, उन्नीस नंबर है.
एकोणीस नंबरला काय आहे? कोणती काय आहे? दिव्याची वात. आणि दिव्याची वात काय करते?
मैंने पीछे से देखी.
तेल आठवत असते. बरोबर, ह्या प्रश्नाचं उत्तर आहे. आता चला नेक्स्ट, नेक्स्ट कोणी?